राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, चला मी आज तुम्हाला दाखवणार आहे वाटण डाळीचं पिठलं कसं बनवायचं. ते इतकं छान होतं वाटण डाळीचं पिठलं. चला मी तुम्हाला रेसिपी दाखवते. ही हरभऱ्याची डाळ आहे. हरभऱ्याची डाळ दोन दोन भाग घ्यायची आणि एक भागनं मुगाची डाळ घ्यायची. अर्धा तास 20 मिनटं हरभऱ्याची डाळनं अगोदर भिजू द्यायची आणि नंतर 20 मिनटं झाल्यावर मुगाची डाळ टाकायची. असं दोन्ही मिळून अर्धा तास भिजवायची. इथं कांदे घेतले, इथे हिरवी मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आणि कोथिंबीर घेतली. एवढं साहित्य आत्ताच लागणारं घेतलं आहे. आता ही मी पाटेवरट्यावरनं ही डाळ वाटून घेणार. इतकं छान पिठलं होतं वाटण डाळीचं पिठलं. तुम्ही असं करून बघा, तुम्ही ना खातच राहताल, असं इतकं भारी पिठलं होतं हे वाटण डाळीचं. आता हे मी वाटून घेणार आहे. माझे जर व्हिडिओ आवडत असेल ना, माझे जर रेसिपी आवडत असेल ना, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि सगळे माझे ना साधे सोपे आणि गावठी पद्धतीचे व्हिडिओ राहते. तर आता बघा, इथं आपण ही डाळ वाटून घेणार आहे छान. आणि तुम्हाला डाळ कशी भिजवायची ते पण मी सांगितलं. अर्धा तास डाळ भिजवायची त्या रेसिपीमध्ये तसं सांगितलंच आहे मी. आणि अशी छान वाटून घ्यायची. इतकं छान पिठलं होतं. झाली आपली वाटून बघा. आता हे पाणी काढून घेते मी पाट्यावर वाट्यावरचं. जास्त पाणी पण टाकायचं नाही, थोडं टाकायचं. तसं मी दाखवते आता पिठलं. आता मी नाही वाटून घेते. हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेणार आहे मी. तुमच्याकडे पाटावरटा असेल तर वाटून घ्या, नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण काढून घेऊ शकता, असं काही नाही. पण मग मला पाट्यावरट्यावरचं सगळं आवडतं ना, मग मी पाट्यावरट्या. हां, झालं आता वाटून आपली हिरवी मिरची इथं वाटून घेतली बघा मी. आणि हे पाणी काढून घेतलेलं आहे हिरवी मिरचीचं पाटावरटा धुवून. आता इथं कांदा चिरून घेतला आहे. एक थोडासा मोठा कांदा होता त्याचे घेतला मी. बारीक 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 चिरून घ्यायचा छान कांदा. इथं तेल टाकलं आहे मी, 2 पळ्या तेल टाकते, 2-3 पळ्या, कारण त्याला ना पिठल्याला ना थोडं तेल जास्तच लागते. हे तेल टाकलं. आता आपलं तेल गरम झालं. इथं मोहरी टाकली मी, इथं जिरे टाकले. आता हे कांदा टाकला मी. इतकं छान पिठलं होतं, असं करून बघा एकदा वाटण डाळीचं पिठलं. कांदा झाला टाकून. आता आपला याला ना परतून घ्यायचं छान कांद्याला. झाला परतून आपला. आता ते हिरवी मिरची आणि लसूण मी वाटून घेतली ते टाकलं मी. ते हलवून घ्यायचं असं चांगलं आणि बारीक गॅस करायचा, थोडा मोठा गॅस नाही करायचा. छान होतं, कुठलीही भाजी ना छान होती. आता मी हिंग टाकलं.
आता याच्यात मी हळद टाकली. आता याला परतून घेतलं. आता याच्यात टाकणार आहे मीठ. ह्या बाई मीठ टाकलं. तुम्हाला जसं लागेल तसं आणि खरट वगैरे तिखट वगैरे तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तसं आम्हाला तिखटच लागतो खूप. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली, ती कापून घेतलेली. हे असं पिठलं तुम्ही करून बघा. आता ते आपण वाटून घेतलेलं, हां, त्याच्यात ते टाकलं आपण. बघा किती छान, एकदम गावठी पद्धतीचं सगळं आणि नॅचरल सगळं, शरीराला पौष्टिक पण आहे. हे असं ना आता ना आपण असं थोडंसं परतून हलवून घ्यायचं आणि थोडं याच्यावरनं 1-2 मिनटं झाकण ठेवायचं, झाकून ठेवायचं. आपोआप पिठलं तयार होऊन बसतं. नंतर त्याला काही हलवायची गरज नाही. थोडं पाणी सोडायचं आता आपल्याला वरून, जास्त नाही सोडायचं. थोडंसं सोडलं मी पाणी बघा, असं थोडं सोडायचं, जास्त नाही सोडायचं. आता याला ना असंच राहू द्यायचं गॅसवर, बारीक गॅस करायचा, मोठा करायचा नाही. बघा किती कलर पण छान आला आणि इतकं छान झालं पिठलं, खूप वास पण खूप छान येते, मस्त घरामध्ये सुगंधी. बघा पिठलं कसं झालं तर. असं एकदा करून बघा, खाऊन बघा, मला कमेंट करा. किती छान झालं बघा बरं पिठलं.